केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले आणि मावळचे खासदार श्रीरंग बारणे यांचा नागरी सत्कार खारघर येथे संपन्न झाला. लोकनेते तथा माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्या शुभ हस्ते खारघर येथे सदर नागरी सत्कार संपन्न झाला. यावेळी पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी Bharatiya Janata Party, Republican Party of India तसेच घटक पक्षातील महायुतीतील घटक पक्षातील अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सदर नागरी सत्कार सोहळ्याच्या आयोजनामध्ये भारतीय जनता पार्टी खारघर शहराचे अध्यक्ष Pravin Patil, Republican Party of India Bahujan Vidyarthi परिषदेचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुशील महाडिक, कीर्ती नवघरे, अमर उपाध्याय तसेच इतर अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली.
संजय राऊत म्हणतात की आमचे एकशे ऐंशी जागा येणार आहेत. तुमच्या जरी तुम्ही म्हणत असला तुमच्या जागा एकशे ऐंशी येणार आहे, पण मी तुम्हाला सांगतो की तुमच्या जागा ऐंशीच्या आतमध्ये येणार आहे. म्हणजे आम्हाला एकशे ऐंशी ते आमचा दोनशे पर्यंत आकडा आहे. पण पण माझं एकनाथ शिंदेना सांगणं आहे, देवेंद्रजींना सांगणं आहे, अजितदादांना सांगणं आहे, एवढ्या दोनशे जागांची आपल्याला आवश्यकता अजिबात नाही आहे. त्यांना वीस जागा ते देऊन टाकूया आपण. आम्हाला एकशे अठ्ठ्याऐंशी जागा, एकशे ऐंशी जागा, एकशे अठ्ठ्याऐंशी जागा आम्हाला हव्या आणि त्याच्यामध्ये आमच्या रिपब्लिकन पक्षाचे चार पाच तरी आमदार असले पाहिजे. रिपब्लिकन पक्ष छोटा पक्ष आहे, इमानदार कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. आम्हाला काही मिळालं किंवा मिळालं नाही तरी ते चालेल, पण बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेला अजिबात कुणाला हात लावू द्यायचा नाही. जर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेला कोणी हात लावला तर आमच्या समाजासारखा वाईट समाज दुसरा कोणी नाही. आणि जे नरेंद्र मोदीजी संविधानाला माथा टेकून शपथ घेतात ते मोदी कसे संविधान बदलणार? ज्या काँग्रेस पक्षाने बाबासाहेब आंबेडकरांना हरवलं ते लोक म्हणतात की आम्ही संविधान, राहुल गांधी पार्लमेंटमध्ये सभेमध्ये दाखवत होते हे संविधान, हे संविधान. अरे तुम्हाला नाही बाबासाहेबांची जाण, तुम्हाला नाही बाबासाहेबांची जाण, कशाला दाखवताय तुम्ही संविधान? बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल त्यांना अजिबात प्रेम नसणारी काँग्रेस. बाबासाहेब आंबेडकरांचा त्या सेंट्रल हॉलमध्ये तुम्ही हा फोटो लावला नाही, बाबासाहेबांना भारतरत्न दिलं नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या छब्बीस अलीपूर रोड या ठिकाणी संविधान लिहिलं त्या ठिकाणी त्यांचं स्मारक उभं केलं नाही. डॉक्टर आंबेडकर फाउंडेशन आहे जनपथ रोडला, ली मेरिडियन हॉटेलच्या बाजूला, इंडिया गेटच्या बाजूला, त्या ठिकाणी बाबासाहेबांचं मोठं स्मारक बांधायला पाहिजे होतं, पण ते तुम्ही बांधलं नाही. हिंदू मिलच्या जागेची मागणी अनेक वर्षापासून होत होती. तीन हजार सहाशे कोटी रुपये किमतीची ती जमीन, ती जमीन नरेंद्र मोदी यांनी दिली आणि आता जवळजवळ तेराशे चौदाशे कोटी रुपये खर्च करून बाबासाहेबांच्या ठिकाणी स्मारक होतोय.
या ठिकाणी माननीय दिबा पाटील यांच्याशी आमचे फार चांगले संबंध होते. त्यानंतरच्या काळामध्ये नामांतरासाठी आम्ही मोर्चे काढले, मंडल आयोगाच्या शिफारशी मान्य करा यासाठी आम्ही मोर्चे काढले, झोपडपट्टीतल्या माणसाला पक्क घर द्या यासाठी मोर्चे काढले, बेरोजगारांना रोजगार द्या यासाठी मोर्चे काढले. आणि दिबा पाटील यांच्याशी आमचे फार अत्यंत जवळचे संबंध होते. दिबा पाटील यांच्या नावासाठी आपण फार मोठा संघर्ष केला. पनवेलला होणाऱ्या एअरपोर्टला दिबा पाटील यांचं नाव मिळालंच पाहिजे यासाठी आपण आवाज उठवला आणि आपल्या सगळ्यांच्या ताकदीमुळे दिबा पाटील यांचं नाव त्या या नवीन एअरपोर्टला मिळालेलं आहे. नवीन एअरपोर्टचं जे काम आहे ते काम मार्च एप्रिल पर्यंत होण्याची शक्यता आहे. रामशेठनी मला आता सांगितलं की मार्च एप्रिल पर्यंत काम पूर्ण होणार आहे. नरेंद्र मोदींच्या हस्ते त्याचा लोकार्पण सोहळा होईल आणि ज्या वेळेला लोकार्पण सोहळा होईल त्यावेळेला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री महायुतीचा असेल, यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे.
मला अतिशय आनंद होत आहे की ज्या वेळेला मला बातमी सांगितली, कार्यकर्ते आले की साहेब असा असा सत्कार ठेवलेला आहे आणि आपल्या हस्ते करायचा आहे. मला हा मान आता बऱ्याच वेळा मिळतो साहेब. म्हणजे या वेळेला जरा सिनियर नेता झालो, जरा आता पंच्याहत्तर जवळ आलोय, चौऱ्याहत्तर आहे, पंच्याहत्तर जवळ आलोय त्या निमित्तानं. आणि मी रिटायर झालो दोन हजार चारला, दोन वेळा खासदार झालो, अठ्ठ्याण्णव नव्याण्णव, नंतर नव्याण्णव ते दोन हजार चार, दोन हजार चारला रिटायर झालो. पण अजून मला कोणी सोडलेला नाही, अजून नेहमीच मी आपला आपल्या कार्यकर्त्यांच्यामध्ये आहे. ही आठवण तुम्हाला यासाठी सांगतोय, मी बारावी आणि तेरावी लोकसभेमध्ये ज्यावेळेला खासदार होतो त्यावेळेला साहेबांचं सहकार्य मला मिळालं, त्यांचं मार्गदर्शन मिळालं आणि तेव्हापासून आम्ही एकत्र काम करतो आहोत. साहेबांचा शब्द मी कधी मोडला असं कधी झालेलं नाही आणि मी सांगितलेलं साहेबांनी कधी ऐकलं नाही असं कधी झालेलं नाही. बारणे साहेबांनी तसं होतं, मी फिरलो बरंचसं, शेका पक्ष, काँग्रेस, भाजप. काँग्रेसमध्ये असताना आम्ही एकत्र काम केलं, पुणे महापालिका वगैरे, तिकडे जे पिंपरी चिंचवड महापालिका वगैरे. तर एकंदरीत ह्या दोन्ही साहेबांचा आपण आज जो सत्कार करतोय ना, खऱ्या अक्षरशः म्हणजे चांगलं काम करणाऱ्या हे व्यक्तिमत्वांचा सत्कार आहे आपल्याला. आठवले साहेब असोत किंवा हे साहेब असोत. आठवले साहेब लोकसभेमध्ये तेव्हापासून, त्यावेळेला आरपीआयचे चार नेते तिथे होते तेव्हा, जे गवई साहेब होते, प्रकाश आंबेडकर होते, साहेब होते, गवाडे होते, जे चार खासदार आरपीआयचे होते.
तुम्ही पाचवे.
पाचवा. खरी गोष्ट आहे. ज्या वेळेला दुर्दैवानं माझ्यावर त्यावेळेला प्रसंग आला की आता काय करायचं, मत कुठं द्यायचं, दुर्दैव माझं अक्षरशः. जे मला कधी कधी अजून मी सांगतो की मला लाज वाटते की त्यावेळी मी जो निर्णय घेतला त्यावेळेला काय झालं, साहेबांना फोडण्याचा प्रयत्न केला, आरपीआयच्या लोकांना मला फोडण्याचा प्रयत्न, हे चार लोक फोडायचे होते आणि मला एकट्यालाच फोडायचा होता. एक फोडला किंवा निम्म्यापेक्षा असं लोक फुटले तर त्यांचं सदस्यत्व जात नाही आणि त्याच्यामुळं ह्यांच्या मागे प्रयत्न झाले, आमच्यामध्ये झाले. पण आपण एक गोष्ट, दिलेला शब्द कधी मोडायचं नाही, तोडायचं नाही, म्हणजे अशा प्रकारे आमचं धोरण असल्या कारणानं त्यावेळेला म्हणजे तसं काही झालं नाही. आता काय वाटतं मात्र की नाही तर तेव्हापासून मी तिकडे जर असतो <laughs> याच्यामध्ये तर आणखीन जास्त काय ते झालं असतं, पण नाही, भाजप हा सुद्धा दिलेला शब्द पाळत असतो. त्या दृष्टीनं आज आपण पाहत आहे की साहेब आज तिसऱ्यांदा सामाजिक न्यायमंत्री म्हणून कॅबिनेट म्हणजे स्वतंत्र कारभार असे आज कार्यरत आहेत. मग असे एका पत्रकाराने विचारताना विचारलं, साहेब तुमच्याकडे तिन्ही वेळेला हे सामाजिक न्यायमंत्री, आपल्याला कल्पना नाही पण सामाजिक न्यायमंत्री हे अतिशय महत्त्वाचं खातं आहे की अख्ख्या देशामधल्या दीन दुबळ्याला अगदी ज्याला काय न्याय द्यायचा असेल तर त्याच्याकरता ते फार महत्त्वाचं आहे. मग साहेबांनी सांगितलं तुम्हाला की काय काय त्यांच्याकडे कामं आहेत ना, कशा प्रकारचे आहेत ते. तर अशा प्रकारे हे अतिशय महत्त्वाचं आणि विश्वासू माणसाकडे द्यावं लागतं आणि त्या दृष्टीनं साहेबांकडे दिलेलं आहे.
खारघरमध्ये आज महायुतीतल्या सर्व पक्षांच्या वतीनं सन्माननीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांचा आणि या मावळ मतदारसंघाचे खासदार अप्पा बारणे साहेब यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. सर्व कार्यकर्त्यांना मनापासून आनंद आहे की या देशाच्या पंतप्रधानपदी माननीय नरेंद्र मोदीजी तिसऱ्यांदा या ठिकाणी पूर्ण बहुमतानं तिथे सत्तारूढ झालेले आहेत आणि ही सत्ता सर्वसामान्य जनतेच्या उपयोगासाठी वापरायच्यासाठी त्यांनी कामाला सुरुवात केली. एक खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामधल्या दलित समाजामधून सर्वसामान्यांमधून पुढे गेलेले नेतृत्व रामदास आठवले साहेब यांच्यावर तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्रिपदाची जबाबदारी दिलेली आहे. त्याचा सर्व कार्यकर्त्यांना मनापासून आनंद आहे. त्याचबरोबर अप्पा बारणेजी की ज्यांनी खऱ्या अर्थाने या मतदारसंघाची सेवा केली आहे, प्रचंड मोठा असा मतदारसंघ, याच्या खासदारपदी तिसऱ्यांदा ते निवडून आले, हॅट्रिक केली, त्यांचंही मनापासून अभिनंदन.